एक काळ असा होता या जिल्ह्यामध्ये पैठणची नगरपालिका आपल्या ताब्यात होती, नगराध्यक्ष आपला होता. गंगापूरची नगरपालिका आपल्या ताब्यात होती, आपला नगराध्यक्ष होता. वैजापूरची नगरपालिका आपल्या ताब्यात होती, आपला नगराध्यक्ष होता. कन्नडची नगरपालिका आपल्या ताब्यात होती, आपला नगराध्यक्ष होता. एवढं सर्व असताना जे उद्या हंबरडा मोर्चा काढतायत त्यांच्यामुळं हे सगळं वाताहत झाली होती. एकही नगरपालिका ताब्यात ठेवू शकले नाही. निवडणुकीच्या काळामध्ये तर भाषण करताना असे जोरात करायचे, यांना गाडल्याशिवाय राहणार नाही, यांना असं केल्याशिवाय राहणार नाही. आणि तो एक तो त्यांचा एक कार्टून, पन्नास खोके, कोण म्हणतात असं ते पेंग्विन. काय आवाज आणि काय बोलतो, तुझे वय काय, बोलतोस कुणाच्या विरोधात? हे भुमरे जेव्हा इलेक्शनला उभे होते त्या टायमाला तर बापू किती लहान असेल. आता बापूंनी त्यांच्या विरोधात बोललं तर चालेल का? अरे बाप अखेर बापही होत आहे. हे हे शिंदे साहेबाच्या विरोधात एक दिवस नाही गेला तीनशे पासष्ट दिवसामधला ज्या दिवशी त्या शिंदे साहेबाच्या विरोधात बोलत नाही. उद्या येत आहेत साहेब, हंबरडा मोर्चा आहे.